नाही सर्व पक्षाचे ते येत नाही सरदार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे जिल्हा दूध संघ असू दे आतापर्यंत सगळे निवडणुका हे सगळ्यांना एकत्र घेऊन कराच ठरलं मान्य मुख्यमंत्र्याचा आदेश आता दादा नव्हता त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा आम्हाला मेसेज आला त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे आम्ही गेलो त्यांनी म्हणला चांगली संस्था आहे निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने आपण चालूया आणि एकत्र या जागेचा तिढा काय खूप महत्वाचा नाही आपण ते बसून विशेष संपू आणि हे आम्हाला सगळ्यांना मान्य झालं म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला आज सकाळी परत आमची बैठक झाली एकमत झालं जागा वाटपाचं आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस लोकांपर्यंत सांगू लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये मतदारामध्ये सम्रम टी प्रेस घेतो की चांगले लोक जर असते मात्र चांगले लोक आपल्याला कोणा आता परत चांगले कोण आहेत कसं म्हणतो आपला जो निर्णय आहे वरिष्ठांना मान्य मी सरकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही सरकारच्या बाबतीत माझे स्वयंभू आहे जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे असू दे असू दे मला कोणी नाही पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय मग काय एखाद्या तर मुख्यमंत्र्यांचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे मला कळतंय की आपला फायदा कुठं तोटा कुठं आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकाच नाही ते मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला खराब करतो बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आता ते साबर करून घ्या बाजार समिती विकास सोलापूर हाच हिंदू आमच्या समोर बाकी काय नाही आज आम्ही एकत्र निवडणूक लढवतो मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येईल त्या मुद्द्याला एकत्र येईल असं स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगू Okay.